आजकाल लोक ठार करण्यासाठी कोणालाच सोडत नाहीत, म्हणजे अगदी रक्ताच्या नात्यातील जी लोकं आहेत त्यांनासुद्धा ठार करत आहेत. आता ही बहीण भावाची जी घटना आहे अक्षरशः नात्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ही घटना आंध्र प्रदेशमध्ये घडलेली आहे, परंतु महाराष्ट्राची काय परिस्थिती चालू आहे ते सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे गुन्हे घडत आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर ही घटना नक्की काय घडलेली आहे पहा. या बहिणीने दोन भावांना दारू पाजली आणि त्यानंतर असं कृत्य केलेलं आहे. ही संपूर्ण घटना पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये जी बहीण होती कृष्णवेणी, तिचं नाव कृष्णवेणी होतं. आधी तिच्या भावांना तिने दारू पाजली आणि नंतर दुपट्ट्याने त्यांचा गळा आवळून खून केलेला आहे. मृतांमध्ये मोठा भाऊ जो होता तो गोपीकृष्ण असं नाव होतं त्याचं आणि धाकटा भाऊ सव्वीस वर्षाचा होता. आता हत्येनंतर आरोपींनी मृतदेह कालव्यात फेकून दिला. या कामात त्यांनी चुलत भावांची मदत घेऊन मृतदेह दुचाकीवरून नेऊन त्यांची विल्हेवाट लावली. या प्रकरणाचा तपास तीव्र करण्यात आला. मग आरोपी महिलेला अटक करून चौकशी करण्यात आली होती. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून लोक याला बहीण भावाच्या नात्याला कलंक लावणारा गुन्हा असंच म्हणत आहेत. आता या बहिणीने आपल्याच भावांसोबत असं का केलेलं आहे असा प्रश्नसुद्धा तुम्हाला पडलेला असेल. तर बघूया असं का केलेलं आहे. तर चुलत भावांच्या मदतीने मृतदेहाची विल्हेवाट तर तिने लावली होती. आंध्र प्रदेशातील जे आहे पलानाडू जिल्ह्यात खुनाची खळबळजनक घटना घडलेली आहे. वडिलांचे पेन्शन आणि मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी या महिलेने आपल्याच दोन भावांची हत्या केलेली आहे. नेकारी कल्लू या गावात ही घटना घडलेली आहे, जिथं एका अठ्ठावीस वर वर्षीय महिलेने दोन भावांची हत्या केली आणि मृतदेहाची विल्हेवाट लावली. मग तिने कृष्णवेणीला भीती होती की तिचे जे दोन भाऊ आहेत ते आपल्या वडिलांचे पेन्शन आणि घर आणि जमीन हे ताब्यात घेतील. याच कारणावरून त्याने तिने आधी सव्वीस नोव्हेंबर रोजी लहान भावाची हत्या केली आणि त्यानंतर दहा डिसेंबर रोजी मोठ्या भावाची हत्या केलेली आहे. ही घटना घडली होती. बरं, ही परिस्थिती फक्त आंध्र प्रदेशातच नाही तर महाराष्ट्रात सुद्धा आहे. तर सर्वत्र अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. माणसांना जीव घेणं म्हणजे अगदी सोपी गोष्ट आजकाल वाटत आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.